Gandhi तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उपमहानगर प्रमुख प्रशांत सुरडकर यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप रविवारी तरुण कुडापा चौकात करण्यात आले. गेल्या 7 वर्षांपासून 50 विद्यार्थ्यांपासून सुरू केलेल्या साहित्य वाटप आज 2000 विद्यार्थ्यांपर्यंत येऊन पोचलेले आहेत. साहित्य वाटप प्रसंगी माजी खासदार उन्मेष पाटील, सहसंपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, माजी महापौर जयश्री महाजन, महानगर प्रमुख शरद तायडे, मनीषाताई पाटील, डॉक्टर निलेश चांडकसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख व शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण हा शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. याचं मूळ कारण बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे, 80% समाजकारण व 20% राजकारण. आणि दादा, हे शैक्षणिक साहित्य वाटपाचं हे जवळजवळ 7वं वर्ष आहे. नंतर 200, 300, 500, 700, तब्बल आज 2000 विद्यार्थ्यांचा आजचा हा कार्यक्रम आहे. आणि या कार्यक्रमासाठी मला जैन इरिगेशनचे अशोक भाऊ जैन, अण्णासाहेब सागरमल साकलाचे सुभाष भाऊ सांकला, त्यांचे बंधू आले अनिल भाऊ, तदनंतर रोहित इंटरप्राइजेस, नंदिनी ट्रेडिंग, निलेश भाऊ पाटील, जय भवानी, जितूभाऊ कोठारे व सर्व निलेश भाऊ ठाकरे, पियुष भाऊ गांधी. आणि आमचं सर्वात महत्त्वाचं जे जळगाव जिल्ह्यातलं नामांकित मंडळ आहे तरुण कुडापा मंडळ, 61व्या वर्षी यावर्षी त्यांचं पदार्पण झालं आहे दादा आमच्या मंडळाचं. आणि आमच्या मंडळाची सर्व टीम या कार्यक्रमासाठी अतिशय उत्साहाने आणि माझ्या खांद्याला खांदा लावून काम करत असते. कार्यक्रम घेण्याचं उद्दिष्ट आणि या कार्यक्रमाचा कणा म्हणजे आमचे मार्गदर्शक, आमचे जळगाव शहराचे शहर प्रमुख, महानगर प्रमुख शरद मामा तायडे यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
दरम्यान समाजोपयोगी या कार्यक्रमाचे सर्वांनी कौतुक केले. यावेळी मोठ्या संख्येने विद्यार्थी व पालकांची उपस्थिती होती. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.